बातमी पिंपरीमधून. अपघातासंदर्भात पिंपरीतल्या दापोडी या ठिकाणी चार चाकीनं दुचाकीला उडवलं. यामध्ये दुचाकीवरील तिघांचा मृत्यू झालेला आहे. चार चाकीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झालाय. यामध्ये तिघांचा मृत्यू झालाय. पिंपरीतल्या दापोडी या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. यामध्ये 3 जण हे गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती समोर येते आहे. मृत्यू नाही तर हे तिघेही गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते आणि या जखमींवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघातात 3 जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांची प्रकृती मात्र अस्ताव्यस्त आहे. या सर्व तिघांनाही रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. चार चाकीवरचं नियंत्रण सुटल्यानं या चार चाकीनं दुचाकीला धडक दिली आणि यामध्ये दुचाकीवरील तिघे जण हे गंभीर जखमी आहेत.